नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज आपण A R T O वनसेवा म्हणजे जे की राज्यसेवेच्या एक्झाम आहे, यामध्ये वैकल्पिक विषय ज्याला OPTIONAL SUBJECT आपण म्हणतो तो कोणता निवडावा त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहे. यामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की ज्यांनी A R T O सोबत सोबत वनसेवा या दोघांचे फॉर्म भरले आहे, म्हणजे असे विद्यार्थी जे की मेकॅनिकल डिपार्टमेंटचे आहे त्यांनी कोणता वैकल्पिक विषय घ्यायला पाहिजे, असे विद्यार्थी ज्यांनी फक्त A R T O साठी फॉर्म भरलाय त्यांनी कोणता घ्यायला पाहिजे, असे विद्यार्थी ज्यांनी राज्यसेवेचाच भरलाय पण A R T O भरलेला नाहीये त्यांनी कोणता, आणि असे विद्यार्थी ज्यांनी वनसेवेचाच फक्त फॉर्म भरला आहे किंवा राज्यसेवेचा पण A R T O चा भरला नाहीये त्यांनी कोणते भरला घ्यायचे आहे. तर सविस्तर चर्चा करणार आहे, शेवटपर्यंत भरून जरा एकूण एक गोष्ट क्लिअर करून देतो. बघा, राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला, कारण की पूर्व परीक्षेचा मी स्ट्रक्चर सांगितलंय, लास्टला एकदा सांगून देईन, पुन्हा मुख्य परीक्षेसाठी सांगतोय की आपल्याला या राज्यसेवेमध्ये जे आहे यामध्येच A R T O ची एक्झाम आहे, यामध्येच तहसीलदार, बीडीओ, बाकी सर्व नायब तहसीलदार याच्या सर्व एक्झाम यामध्ये होतात. तर यामध्ये तुम्हाला वैकल्पिक विषय जो असतो तो आठव्या नंबरचा आणि नवव्या नंबरसाठी एक निवडावा लागतो. तर मी तुम्हाला क्लिअर सांगतो, जे विद्यार्थी A R T O चा फॉर्म भरत आहे त्यांनी A R T O चा फॉर्म भरत असेल, सोबत सोबत जे फॉरेस्ट सुद्धा भरू शकतात, म्हणजे फॉरेस्ट पण भरत असेल, त्यांनी वैकल्पिक विषय निवड-, निवडताना मेकॅनिकलचा वैकल्पिक विषय तुम्ही निवडू शकता. का बरं? कारण की A R T O मध्ये जर तुम्ही इथे मेकॅनिकल आठ आणि नऊ नंबरला निवडला तर फॉरेस्टमध्ये सुद्धा तुम्हाला एक विषय निवडावा लागतो, तिथे सुद्धा तुम्ही मेकॅनिकल निवडणार. आणि तुम्हाला माहित असेल की असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर ही जी आपली ग्रुप सी ची एक्झाम असते, जी की तीस नोव्हेंबरला होणार आहे, जी की डेडलाईन दिलेली आहे एमपीएससीनी, तीस नोव्हेंबरला एक्झाम आहे. याचे पण फॉर्म येण्याचे चान्सेस खूप जास्त वाढलेले आहे. याचे पण R T I next R T I आपण टाकला होता, त्यामध्ये पण शहाऐंशी सत्याऐंशी जागा आता वाढलेल्या आहे, प्रमोशन वाढत चाललेले आहे. तर इथे मेन्सला आपल्याला एक मेकॅनिकलचा सब्जेक्ट असतोच, म्हणजे इथे तुम्हाला तिन्ही ठिकाणी मेकॅनिकलचा अभ्यास करायला वाव आहे जर तुम्ही तिन्ही फॉर्म मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल या सेक्शन मधून भरत असणार तर. म्हणजे जे विद्यार्थी A R T O चा फॉर्म भरत आहे त्यांनी मेकॅनिकल विषय चूज केला तर काही हरकत नाही, समजलं. पण जे विद्यार्थी मेकॅनिकलचे नाही, फक्त त्यांना राज्यसेवेचाच फॉर्म भरायचा आहे, तर माझा OPTIONAL SUBJECT जो होता तो होता जिओग्राफी. कोणता होता? जिओग्राफी. तर जिओग्राफी तुम्ही करू शकता, बिंदास भूगोल घेऊन घ्या, वैकल्पिक विषय भूगोल घेतला तुम्ही तर काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला पूर्ण हेल्प करेल. मेकॅनिकल घेतला तरी पूर्ण हेल्प करेल, कारण की मेकॅनिकल इंजिनिअरिंग मीच आहे, त्याच्यामुळे त्याच्यातही डाऊट नाही आहे. दोन विषय तुम्ही चूज करू शकता बिंदास, जिओग्राफी आणि मेकॅनिकल. ओके, त्यामध्ये प्रॉब्लेम नाही. पण मी म्हणेल की A R T O, forest आणि A M V I ची जर विचार केला आणि तिन्ही याला जर तुम्ही क्वालिफाय होत असणार तर तुम्ही मेकॅनिकलच घ्या, कारण की तिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्याचा अभ्यास पुन्हा पुन्हा रिपीट करणे हे परवडणार नाही, ते एका स्ट्रोकमध्ये तुमच्या तिघांचाही तयारी होते. हा, पण असे विद्यार्थी जे फक्त फॉरेस्टची तयारी करत आहे त्यांनी कोणता निवडावा, ते पहा वैकल्पिक विषयामध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. राज्यसेवेला एवढे विषय दिले आहे, त्यामध्ये भूगोल पण दिलाय तुम्हाला, भूगोल इथे आहे. ज्यांचा मेकॅनिकलचा संबंध नाही त्यांनी भूगोल न्यू चूज करा, हा आपला OPTIONAL SUBJECT राहील. आणि जो तुम्हाला इथे मराठीमध्ये नाव दिलं आहे यांत्रिकी अभियांत्रिकी, हा सतरा नंबरचा, हा तुम्ही निवडू शकता. ओके, तर हे झालं तुमचं क्लिअर. आता फॉरेस्ट, फक्त फॉरेस्ट आहे, किंवा A-R T O भरलेला नाही आहे पण राज्यसेवा पण भरलेला आहे, पण राज्यसेवेमध्ये A-R T O नाही आहे तुमचा, तर अशा विद्यार्थ्यांनी कोणता घ्यावा? तर बघा इथे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे की तुमच्याकडे एवढे OPTIONAL SUBJECT आहे. यामध्ये पण ॲग्रिकल्चर सोबत तुम्ही ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग घेऊ शकत नाही, ॲग्रिकल्चर सोबत ॲनिमल हजबंडरी आणि वेटरनरी सायन्स घेऊ शकत नाही. हे सर्व मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये क्रिस्टल क्लिअर करून दिलं होतं. ॲग्रिकल्चर सोबत फॉरेस्ट्री घेऊ शकत नाही. तर अशा वेळेस तुम्ही यातला कुठला पण घ्या. तुम्ही बऱ्याच वेळांना जिओलॉजी सांगितलं आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना, कारण की जिओलॉजी हा जॉग्राफी सोबत जुडतो थोडा आणि एक विषय तुम्हाला वेगळा घ्यावाच लागतो. जर तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर असाल तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग घ्या, सोबत सोबत जिओलॉजी घेऊ शकता. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की जिओलॉजीपेक्षा मी केमिस्ट्री, बॉटनी किंवा ॲग्रिकल्चरमध्ये थोडा चांगला आहे, तर तो पण तुम्ही चूज करू शकता. जे फॉरेस्टचेच आहे त्यांनी फॉरेस्ट्री घेऊ शकता एखादा विषय किंवा ॲग्रिकल्चर घेऊ शकता, तर ते तुम्ही बघून घ्या तुमच्या चूजनुसार. ओके, जर तुम्हाला वाटत असेल तर. पण समजा मेकॅनिकलचाच विद्यार्थी असेल तर त्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग त्यांना घ्यायचाच आहे आणि सोबत सोबत जिओलॉजी घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं इथे होऊन जाते. आणि फॉरेस्टवाल्यांनी त्याचा सब्जेक्ट घ्यायचा आहे, ॲग्रिकल्चरवाल्यांनी ॲग्रिकल्चर, आणि त्यासोबत अल्टरनेट एक घ्यायच लागणार आहे तुम्हाला, कारण की तो कोणालाच माहित नाही राहणार आहे. जो दुसरा विषय राहणार ना त्या प्रत्येकासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तो नवाच आहे. आणि इथं कॉम्पिटिशन अशी आहे ना, तर सर्वांसाठी फेअर कॉम्पिटिशन आहे. जे पाच वर्षापासून अभ्यास करताय ते इथं शून्य झालेले आहे आणि जे आता अभ्यास करताय ते तर ऑलरेडी शून्यच आहे. त्याच्यामुळे इथं कॉम्पिटिशन आपली कशी झाली आहे, फेअर कॉम्पिटिशन आहे. कोणालाच माहित नाही आहे की कसा पेपर येणार आहे, कशी स्ट्रॅटेजी आखा लागणार आहे, तर सर्वांसाठी सिमिलर आहे. चान्सेस खूप जास्त वाढलेले आहे. जो अभ्यास करेल, जो नेटून अभ्यास करेल, ज्याला काहीतरी बनायचं आहे तो इथं क्रॅक करेल. आणि फॉरेस्टचा तुम्हाला माहिती आहे सर्वांना, हा तो विभागच वेगळा आहे, त्याचा कट ऑफ सुद्धा वेगळा लागतो. तर लक्षात ठेवा, तुम्ही हे घेऊ शकता. तर याच्यामध्ये आणि आणि पूर्व परीक्षेचं मी सांगितलं, दोघांचीही पूर्व परीक्षा ही कशी आहे, सारखीच आहे. यामध्ये तुम्हाला सर्व आपण डिटेलमध्ये याची बॅच सुद्धा चालू केलेली आहे, इन डेप्थ मध्ये मी सर्व घेत आहे. एक विषय पण आपला कंप्लीट झालेला आहे. आता आपली नवीन बॅच जी आहे ते सोमवारपासून लागत आहे, त्यामध्ये आपण पॉलिटी नावाचा विषय चालू करत आहे. तर जे प्रीचं स्ट्रक्चर आहे, जे मी तुम्हाला इथं वरती दाख-, मेन्सचं स्ट्रक्चर आहे जे मी दाखवलं होतं, तर यामधले पण आपण सब्जेक्ट प्री मध्ये बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच काही गोष्टी मी मेन्सच्या लेवलच्या पण तिथं घेत आहे. तर काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. आपल्या ऍपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये टाकलेली आहे, तिथून काही बरेच सगळ्या गोष्टी मी फ्री ऑफ कॉस्ट सांगितलेल्या आहे. मी मेन्सचं पूर्ण स्ट्रक्चर सुद्धा तिथं फ्री क्लासच्या मटेरियलमध्ये टाकून देतो. तिथं मी हा पूर्ण सिलेबस हे जे आहे पॅटर्न वगैरे सर्व टाकलेलं आहे, अजून एकदा टाकून देतो, अपलोड करून देतो. आपल्या युट्यूबला, आपल्या सॉरी व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्रामला पण टाकून देतो. तुमचे काही प्रश्न असेल खाली तर विचारू शकता. हा एक प्रश्न आणखी उपस्थित झाला होता की सर आम्ही मेकॅनिकलचा जर सब्जेक्ट घेतला तर बाकी विषय जे आहे ते आपण इंग्लिशमध्ये देऊ शकतो, म्हणजे मराठीमध्ये देऊ शकतो का, आणि मेकॅनिकल तर हा इंग्लिश लँग्वेजमध्येच तुम्हाला द्यावा लागेल. तर याच्याबद्दल एमपीएससीने काही केलं नाही आहे. एमपीएससीला मी मेल सुद्धा केलेला आहे, अजूनपर्यंत त्यांचा काही रिप्लाय आलेला नाही आहे. पण आपल्याकडे अदर ऑप्शन नाही आहे, तर तुम्ही यांत्रिकी अभियांत्रिकीच घ्या, म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगच घ्या, कारण की त्याचा फायदा आपल्याला अदर याला होईल. आणि जर इंग्लिशमध्ये झालं तर मी बोथ लँग्वेजमध्ये शिकवत आहे, इथून समोर मी इंग्लिशमध्ये पण पूर्ण शिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. इंग्लिशची पूर्ण बॅचेस आपण वेगळी काढणार आहे, मराठीवाल्यासाठी वेगळी काढू, तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही. इंग्लिश पण घेतला तरी काही फरक जास्त पडणार नाही. कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. जे क्लासमध्ये मी बऱ्याच वेळा सांगतो, जर तुम्हाला कन्सेप्टच क्लिअर नसेल तर तुम्ही कितीही कोणतीही लँग्वेज घ्या, हिंदी, मराठी, इंग्लिश, उर्दू घ्या, काही फरक पडणार नाही. तर कन्सेप्टवर पहिले फोकस करा, ऑटोमॅटिकली सर्व येऊन जाईल. कारण की फर्स्ट टाइम एक्झाम होत आहे, सर्वांसाठी ही नवीन एक्झाम आहे. ओके, तर काही क्युरीज असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.